घोटाळा बिटाळा काय नाही. आमच्या पक्षाच्या बैठकीत ठरलं की एकनाथ शिंदे साहेबांच्या काळात मागच्या काळात सगळ्याच आमदारांना प्रचंड पैसे दिले गेले, त्याच्यामुळे त्यांचे मागचेच पैसे अजून खर्च व्हायचे बाकी आहेत. जे बिचारे आता नवीन आमदार निवडून आले सत्तावीस आमदार, त्या आमदारांना पाच पाच कोटी विकास कामाकरता दिले. ते काय घोटाळे करायकरता, भ्रष्टाचार करायकरता नाही दिले, डेव्हलपमेंट करायकरता पैसे दिले. लाडक्या बहिणीचे पैसे देण्याकरता सरकारला कसरत करावी लागत आहे. आणि तू आमदार असताना तू बुलढाणा शहरातल्या चांगल्या चांगल्या घरच्या बाय महिला तुझ्या एड्स झालेल्या यादीमध्ये होत्या आणि त्याचं तू अनुदान लाटत होता, त्याचाही शोध घे की आपण काय शेण खात होतो. तू आमदार असताना पाच वर्ष तुझ्याकडे लावून फिरायला, आजही तुझ्या काँग्रेसचा आमदार आहे आमच्या बुलढाणा शहरात आहे, तोही सिम्बॉल मारून फिरतो. मग ते काढायला सांगतो का म्हणा तू अध्यक्ष असताना की तम सिम्बॉल लावून फिरणं म्हणजे तमाशा करणे आहे म्हणून.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
हर्षवर्धन सपकाळ यांनी एक मोठा दावा केला की एकवीस आमदारांना डिफेंडर कार वाटला गेलेला आहे. काय भूमिका आहे?
कोणी काय आरोप करत असेल आमदारांवर तर त्यांनी पहिलं सिद्ध केला पाहिजे. असा बिनबुडाचा आरोप करून आमदारांना किंवा कोणाची प्रतिमा खराब करणे किंवा विनाकारण स्वतः प्रसिद्धी झोतात येण्याकरता असल्या प्रकारचे स्टेटमेंट हा काँग्रेसचा प्रदेशाध्यक्ष करत असतो. माझ्यावरही त्यांनी आरोप करताना असं सांगितलं की आमदार गाडीवर आमदारकीचा सिम्बॉल, अरे सिम्बॉल आम्हाला विधानसभेतून मिळतो. तू आमदार असताना पाच वर्ष तुझ्या गाडी लावून फिरायला, आजही तुझ्या काँग्रेसचा आमदार आहे आमच्या बुलढाणा शहरात आहे, तोही सिम्बॉल मारून फिरतो. दिल्लीपासून गल्लीपर्यंत जेवढे आमदार काँग्रेसच्या सगळ्यांच्या गाडीला खासदार आमदार गाडी सिम्बॉल आहे. मग ते काढायला सांगतो का म्हणा तू अध्यक्ष असताना की तुम्ही का लावले सिम्बॉल, तुम्ही का तमाशा लावला म्हणून? बोल तुझ्या आमदार खासदारांना पक्षाच्या की तम सिम्बॉल लावून फिरणं म्हणजे तमाशा करणे आहे म्हणून.
तुमच्याकडे जी डिफेंडर गाडी आहे त्याच्यावर तर जे कंत्राटदार आहे त्यांनी खुलासा केलाच आहे, पण हर्षवर्धन सपकाळ म्हणताय की ही एकवीसवी आहे की बावीसवी आहे ते शोधावं लागेल.
शोध ना म्हणा, तेही शोध. आणि तू आमदार असताना तू बुलढाणा शहरातल्या चांगल्या चांगल्या घरच्या बाय महिला तुझ्या एड्स झालेल्या यादीमध्ये होत्या आणि त्याचं तू अनुदान लाटत होता, त्याचाही शोध घे की आपण काय शेण खात होतो.
भाऊ, मोठा घोटाळा दिवाळीनंतर सरकारचा निघणार आहे असं ही घोषणा हर्षवर्धन सपकाळ यांनी केली.
हे बघा, सरकारकडे शेतकऱ्याला देण्याकरता पैशाची तडजोड करावं लागत आहे. लाडक्या बहिणीचे पैसे देण्याकरता सरकारला कसरत करावी लागत आहे. एवढंच नाही तर जे काय स्पील आहे, दायित्व आहे अनेक कामांचं, ते देण्याकरता सरकारला क कसरत करावं लागत आहे. याला कुठं घोटाळाला एक काम तर या वर्षभरामध्ये ज्याचं टेंडर निघलं नाही, कुठलं काम झालं नाही, हा कुठून घोटाळा शोधणार आहे?
भाऊ, जुन्या आमदारांना डिपेंडर आणि नवीन आमदारांना पाच पाच कोटी असे दोनशे अठ्ठ्याऐंशी लाखात दोनशे अठ्ठ्याऐंशी कोटीचा घोटाळा सरकारने केला.
घोटाळा बिटाळा काही नाही. आमच्या पक्षाच्या बैठकीत ठरलं की एकनाथ शिंदे साहेबांच्या काळात मागच्या काळात सगळ्याच आमदारांना प्रचंड पैसे दिले गेले, त्याच्यामुळे त्यांचे मागचेच पैसे अजून खर्च व्हायचे बाकी आहेत. जे बिचारे आता नवीन आमदार निवडून आले सत्तावीस आमदार, त्या आमदारांना पाच पाच कोटी विकास कामाकरता दिले. ते काय घोटाळे करायकरता, भ्रष्टाचार करायकरता नाही दिले, डेव्हलपमेंट करायकरता पैसे दिले.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.